मध्ये गुडघे इतका 3-3 फुटपर्यंत गाळ साचला. आता ही कपाशी पाहू शकता तुम्ही, ही पूर्ण आडवी पडली आणि चिखलात फसलेली आहे. याचा कापूस काढणंही शक्य नाही आणि एक रुपयाचं उत्पादन हातात येणार नाही शेतकऱ्याच्या. आणि दुसरी गोष्ट, या कायऱ्या ज्या आहे या अशा सडून गेल्या, हे बघा सडल्या. काय राहिला त्याच्यामधून शेतकऱ्याला काय मिळणार आहे हो?
काही लोकप्रतिनिधी आले का तुमच्याकडे भेट द्यायला?
नाही, एक बी आमदार नाही, खासदार नाही, कोणीच नाही, ग्रामसेवक नाही का आजचा शिकताला की आपण हे येऊन गेले.
27 व 28 सप्टेंबर रोजी झालेल्या मुसळधार पावसानंतर vaijapur तालुक्यातील बहुतांश भागात पूर परिस्थिती निर्माण झाली. आपण आज डोंगरथडी भागातील पिंपळगाव खंडाळा येथे आलेलो आहे. आपण माझ्या मागे बघू शकतात, ही भयावह परिस्थिती आहे. ही सर्व जी पिकं आहे ती अजूनही गुडघाभर इतक्या पाण्यामध्ये या ठिकाणी पाणी तुंबलेलं आहे शेतामध्ये आणि या पिकांचं अतोनात नुकसान झाले आहे. याच भागातील शेतकरी आपल्यासोबत आहेत. काय सांगाल दादा, काय परिस्थिती होती पूर आल्यावर?
2021च्या नंतर आज आता 2025ला हा मोठा महापूर आलेला आहे. 2021पेक्षाही भयावह परिस्थिती आहे. आणि या शेतामध्ये काही शेतामध्ये माती खरडून गेली तर काही शेतामध्ये गुडघे इतका 3-3 फुटपर्यंत गाळ साचला. आता ही कपाशी पाहू शकता तुम्ही, ही पूर्ण आडवी पडली आणि चिखलात फसलेली आहे. याचा कापूस काढणंही शक्य नाही आणि एक रुपयाचं उत्पादन हातात येणार नाही शेतकऱ्याच्या. आणि दुसरी गोष्ट, या कायऱ्या ज्या आहे या अशा सडून गेल्या, हे बघा सडल्या. काय राहिला त्याच्यामधून शेतकऱ्याला काय मिळणार आहे हो? हं? हे काय मिळणार याच्यातून? एक रुपया मिळणार नाही. आज लाखो रुपये शेतकऱ्याने एका आशेने या शेतामध्ये ओतले. एक कर्ज काढून, शेतकऱ्याकडे काही पैसा असत नाही, कर्ज काढूनच हे सगळ्या शेतीला पैसा लावलेला आहे आणि याच्यातून उत्पन्न काढून ते सावकाराचं कर्ज, दुकानदाराचं कर्ज, मुलीचे लग्न करायचे असतात, आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा असतो वर्षभरासाठीचा, ते सगळे स्वप्न आज असे धुळीस मिळालेले आहे. आणि या शेतकऱ्यांनी कसं करायचं, यासाठी मी शासनाकडे फक्त एकच विनंती करेल की जी शासनाने 8,500 रुपये प्रमाणे हेक्टरीप्रमाणे जी मदत जाहीर केली होती ती ही महापुराच्या अगोदरची होती आणि आता त्याच्यानंतर हा महापूर येऊन गेला. याच्यामुळं शासनाने हे जे नदीकाठचे शेतकरी आहे, बाकीच्यांना ठीक आहे 8,500मध्ये त्यांचं समाधान होईल, पण हे जे नदीकाठचे शेतकरी यांचं लाखो रुपये खर्च करून आज एक रुपयाही उत्पन्न यांना येणार नाही आम्हाला. आणि शासनाने आम्हाला कमीत कमी हलक्या हाताने आमचा खर्च जो आहे हेक्टरी 50,000 रुपये, म्हणजे एका एकरला 20,000 रुपये खर्च त्याच्यापेक्षा जास्त झालेला आहे. पण कमीत कमी शासनाने जर हेक्टरी 50,000 रुपये मदत आम्हाला केली तर कमीत कमी आमचा खर्च निघेल आणि आम्ही इथून पुढं कमीत कमी उभं राहू शकतो, पुढचं पीक उभं करू शकू आणि पुढील वर्षात परत आम्ही काहीतरी करू शकू. याच्याशिवाय याच्यापेक्षा जास्त काही आम्ही बोलू शकत नाही.
अजूनही बऱ्याच भागात गुडघाभर पाणी साचलेलं आहे. जेव्हा पूर परिस्थिती निर्माण झाली होती तेव्हा किती फुटापर्यंत या ठिकाणी पाणी होतं?
या ठिकाणी कमीत कमी 8 ते 10 फूट पाणी होतं.
आता ही पूर वसरल्यानंतर आता इथं कमीत कमी 1.5 फूट ते 2 फूट गाळ आलेला आहे. काही ठिकाणची माती खरडून आली, काही ठिकाणी येऊन साचली आहे. आता ही कपाशी पूर्ण गाळामध्ये सडतीये. ही आज ज्या दिवशी पाणी आलं त्या दिवशी एवढं भयावह परिस्थिती वाटत नव्हती, फक्त पाणी पाणी दिसत होतं जिकडे तिकडे. पण आज शेतात आल्यावर पाहिल्यात आलं की इथं काहीच राहिलेलं नाही. या शेतकऱ्यांना आता उलट जो आतापर्यंत खर्च केला तो केला, आता हे पीक काढून नवीन शेत तयार करायला सुद्धा परत खर्च येणार आहे. त्याच्यासाठी शासनाने लवकरात लवकर या शेतकऱ्यांना मदत करावी ही मी माझ्या वतीने, माझ्या गावच्या वतीनं शासनाकडे विनंती करतो.
जेव्हा पूर परिस्थिती निर्माण झाली होती तेव्हा घरामध्ये पाणी घुसलं होतं का?
हो, घुसलो होतो.
तेव्हा प्रशासनाचा कोणी अधिकारी आला का तुम्हाला वाचवण्यासाठी काही?
नाही, त्यावेळेस कोण नव्हतं आलं, कोण नव्हतं आलं.
मग तुम्ही कशा स्वतःचा जीव वाचवला?
आम्ही वर घरावर जाऊन बसलो होतो. हो.
इथं कोणत्या कोणत्या नद्या आहेत त्यांचा पूर आला?
ढेकू नदी, खारी नदी, वाघमळी नदी.
तिन्ही नद्यांचा एकाच वेळेस पूर आला?
हो.
मग घरामध्ये कुठपर्यंत पाणी होतं?
वाट्यावर पाणी होतं. वाट्यापर्यंत पाणी लागलं होतं.
बाबा, आता हे सगळं नुकसान झालेलं आहे.
हो.
काय कसं कसं सण साजरा करणार आता?
संसार काय, काय पर्यायच राहिला नाही त्याला, पैसे नाही, काही नाही. आधी जे होते ते घालून दिले, आता काय करणार आहे? सडलं, गाळ आला, काही ठिकाणी खरडून गेलं, मग काय करणार शेतकरी?
काही लोकप्रतिनिधी आले का तुमच्याकडे भेट द्यायला?
नाही, एक बी आमदार नाही, खासदार नाही, कोणीच नाही, ग्रामसेवक नाही. का आता शिकताला ते आपण हे येऊन गेले.
पंचनामे केले का त्यांनी?
पंचनामा केला त्याला आपण, बाकी दुसरे कोणी आले नाही. कोणताच पुढारी कोणताच झळकला नाही इकडे.
पुढारी तर खूप ठिकाणी फिरताय ना?
पुढारी फिरते पण आमच्या गावाकडे पाहिलंच नाही ना. ते गावच्या याच्या लक्षात नसेल जमलं तर ते म्हणले असेल बा पिंपळगाव नाही vaijapur तालुक्यात, असं बी झालं असं.
नक्कीच आपण बघू शकतात ही भयावह परिस्थिती आहे आणि या ठिकाणी या शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची प्रशासनाकडून मदत मिळाली नाही असं या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. यासोबतच एकही लोकप्रतिनिधी या भागात पाहणीसाठी आलेला नाहीये, यामुळे या शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे. लवकरात लवकर आमच्या नुकसानीची भरपाई द्यावी, ती देखील भरीव स्वरूपात द्यावी अशी मागणी या शेतकरी वर्गाकडून केली गेली आहे.